Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर गायज, वाजले सकाळचे साडेसहा हम्म, आणि आम्ही सर्व आता उठलो आहे. आज आपण जायचं आहे नदीवरती. अं, पूर्ण पाणी गोडं असतं नदीवरती आणि आमच्या सर्व घरातील अं, आमची बहीण वगैरे तिकडे कपडे वगैरे धुवायला जातात. पाणी तिकडे चांगलं असल्यामुळे कपडे वगैरे तिकडे धुतात आणि घरात पण तसे धुतात. पाणी आता कसं डायरेक्टली नळाचं पाणी डायरेक्ट घरात आदेशने घेतले, त्यामुळे पूर्ण जास्ती टाईम आपल्याकडे असेल तेव्हा सर्व म्हणजे घरातली मा आई किंवा बहीण ही आपली नदीवरती जातात कपडे धुवायला वगैरे. आज मी पूर्ण नदी तुम्हाला दाखवणार आहे आता, आमच्या गावाकडची मोठ सर्वात मोठी नदी. इथं आमच्या वाड्यातल्या सर्व लोकांनी एक मोठी टाकी बसवली आहे. ते विहिरीचं पाणी डायरेक्ट टाकी सोडतात आणि मग सकाळी सात वाजता एक माणूस ठरवून ठेवलेला आहे, तो बरोबर सात वाजता पाणी सोडतो. म्हणजे डॉट सात वाजता इथे प्रत्येकाच्या घरी पाणी येतं. अर्धा तास पाणी असतं, पाणी अगदी फुल असतं. प्रत्येकजण पाणी अगदी त्यांच्या टाकीत सात स्टोअर करून ठेवतात. तसं आम्ही पाणी प्यायचं पाहिजे, पाणी पॅ प्यायचं पाणी जेवढं पाहिजे तेवढं भरून घेतो आणि बाकीचं पाणी सगळंच टाकीमध्ये स्टोअर करतो. आता तुम्हाला दाखवतो मी, आता पाणी येईल थोड्या वेळात. आता पहिलं आपण चहा वगैरे पिऊन घेऊ. आईने चहा वगैरे आणला आहे, पाहू शकता तुम्ही. चहा वगैरे पिऊन घेऊ, बाकी नंतर तुम्हाला दाखवतो सर्व. आणि जेवढं प्यायचं पाणी आहे तेवढं भरून घेतो आणि बाकीचं सगळं टाकीमध्ये स्टोअर करतो. आई आणि आई आणि बहीण पाणी भरताय, पाहू शकता. ही आहे बाबांची गाडी, ही अशी आहे बाबांची गाडी. आदेशने तर थोडीशी मॉडिफाय केली आहे, आता मस्त केले त्यानं, पाहू शकता तुम्ही. अशी आहे तुळस, प्रत्येकाच्या घरी तुळशी असतेच. सोबत बहिणीने बघा कसे छोटे छोटे लावलेले आहेत, जास्त करून गुलाबाचेच आहेत हे सर्व. आणि हे फक्त आहे जास्वंद. तिकडे बघा जास्वंदाची झाडं पण खूप लावले आहेत बहिणीनं. हा आहे आमच्या गावाकडचा सकाळचा व्ह्यू, पाहू शकता तुम्ही. एकदम थंड वातावरण. इकडे पण सर्व लोक खालच्या घरातली माणसं पाणी भरतायत. आपाचे असा आहे हा इकडे गावाकडचा सकाळचा व्ह्यू, एकदम थंड. इकडे छोटी छोटी झाडं लावली आहेत बा बहिणीने, पाहू शकता तुम्ही. कपडे धुण्यासाठी पाहिजे, कपडे वगैरे पण धुतात. रामफळ पाहू शकता, बघा केवढं झालं रामफळा. बहिणीच्या आईच्या कष्टाचं फळ, हे फळ केवढं पाहू शकता तुम्ही. हे रामफळ आहे. ही अशी आहे आमची वाडी. हे आहे आमचं छोटंसं घर. आईने बहिणीने एकदम मस्त चकाचक ठेवलेलं आहे. हे असं आहे छोटंसं घर. आई इकडे पाणी भरते बघा. हा असा एंट्रन्स आहे आणि पाहू शकता तुम्ही. हा आहे हॉल. हे आहे इकडे बेडरूम आहे. इकडे छोटंसं किचन. शिमग्यामध्ये घातलेले कपडे पाहू शकता तुम्ही. आई पण आता पाणी वगैरे भरून बसली आहे. ब बहीण पण पाणी वगैरे भरून आता कपडे धुवायला जाते ती. आपल्याला पण तिकडे नदीवर जायचं आहे. तुम्हाला आता मी आमची गावाकडची सर्वात मोठी नदी पण दाखवतो. त्यामध्ये पाणी पण गोडं असतं. आता समुद्राचं पाणी येतं, पण ते आज जास्ती करून धरणाचं पाणी वगैरे सोडतात, त्यामुळे नदी काय पूर्ण नदीमध्ये काय खारं पाणी नाही आता. आता जर धरणाचं पाणी सोडलं नाही तर पूर्णपणे नदीमध्ये खाराचं खारं पाणी असतं. हे इकडे आहे. इकडे आम्ही भात शेती करतो. आता आईने इकडे भात शेती करताना सर्वप्रथम मळ्या भाजल्या जातात आणि तिथे दाढ लावली जाते, दाढ पेरली जाते. आणि मग जिथे जिथं आपली शेती आहे तिथे तिथे ती दाढ काढून तिथे चिखल वगैरे प्रोसेस करून, शेतीची प्रोसेस करून तिथे भात शेती केली जाते, लावली जाते तिकडे आडती. इथे थोड्या दिवसांनी हा हे आहे असं छोटंसं शेतातलं घर. आता हे सध्या कसं उन्हाळा असल्यामुळे इकडे कोणी येत नाही. पावसाळा चालू झाला की इथं हे व्यवस्थित करतो आम्ही. आणि इथे सगळं नाही का बसायला बिसायला इकडे चांगलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, ही वेंगुर्ला जात आहे काजूची. अशा प्रकारे इकडे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे इकडे काजूचं उत्पादन जास्त प्रमाणात आहे असतं कोकणामध्ये. पाहू शकता ही वेंगुर्ला जाते ही काजूची, ही बाबांनी लावली होती. याला असं बोंड म्हणतात, याच्या खाली काजू धरतो, ते बोंडसुद्धा मस्त लागतं. पूर्ण हिरवळ आहे. हे असं आमचं कोकण आहे. हे बघा आमच्याकडे आंब्याचं झाड पण किती मोठं आहे इकडे. हे असं इकडे कोकण आहे, पूर्ण हिरवळ. कायच आता आपण जात आहोत नदीवरती. बरेच दिवस आपण तिकडे नदीवरती गेलो नाही. या व्हिडिओच्या माध्यमाने कमीत कमी नदीवरती जायला तरी मिळालं. पाणी चांगलं असल्यामुळे लोक ह्या ह्या गावात, ह्या वाडीतील, ही खांबलवाडी आहे पलीकडे, या वाडीतील लोकंसुद्धा तिकडे कपडे वगैरे धुवायला येतात. कारण जास्त पाणी असल्यामुळे कपडे वगैरे पण माणसं स्वच्छ धुतात, त्यांना कंटाळा येत नाही. आणि घरात कसं आहे, पाणी संपून जमत नाही घरातलं टाकीतलं, त्यामुळे पाणी वाहतं पाण्यामध्ये कपडे धुण्याची त्यांना सवय झालेली असते. त्यामुळे ती लोकं सगळी लोकं इकडे खाली नदीवरती येतात. थोड्या वेळाने इकडे सर्व लोकं नदीवरती येतात. इकडे आमच्या खूप जुन्या आठवणी आहेत. पहिले आम्ही बा लहान असताना बाबा, आमचा आदू, आमच्याकडे पहिली तीन जोतं होती. आम्ही तिघंजण तीन जोतं धरायचो. मग दाखवतो आमची शेती इकडे. इकडे शेती आहे, पूर्ण भात शेती आहे इकडे. आणि इकडे ह्या साईडला, उजव्या साईडला नाचणी शेती पण केली जाते. पाहू शकता तुम्ही, सकाळची वेळ आहे, सूर्यसुद्धा मस्तपैकी उगवतोय. असा पूर्ण इकडे हिरवळ आहे, असं कुठे दिसणार नाही. इकडे फणस पण आहे आमचा. सर्व लोक मिळून इकडे शेती करतात.
सकाळचा व्ह्यू एकदम मस्त असतो इकडे, वातावरण थंड राहतं. इकडे अशी नदी आहे, आता आपण नदीवरती पोचलो आहे. ही अशी इकडे नदी आहे, पाणीच पाणी पाहू शकता तुम्ही. अशी मोठी नदी आहे. ह्या पलीकडून जर हाक मारली तर तिकडे हाक जात नाही, एवढी मोठी नदी आहे ही. हे बघा इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे लेडीज आणि आमची बहीणसुद्धा आहे, पा कपडे धुत आहेत, कारण पाणीचं खूप जास्ती आहे इकडे. पहिले आम्ही इकडे सुरू यायचो खाली, पण बरेच दिवसांनी इकडे खाली आलो, फार दोन तीन वर्षानंतर इकडे आलो. मच्छी पण इकडे आहे. पहिले आम्ही रात्रीच्या इकडे मच्छी पकडायला यायचो. रात्रीची मच्छी कशी काटावरती येते ना, ती मच्छी आपण पकडायला यायचो. आता नाही, पण खूप दिवसापूर्वी. हा आहे सूर्य बघा कसा उगवला आहे. असं इकडे पूर्ण वाहतं पाणी असतं कंटिन्यू. ही नदी पूर्णपणे थोड्या वेळाने इकडे कसे भरती आणि ओटी तुम्ही पुस्तकामध्ये पाहिलं असेल, पण आम्ही इकडे रिले पाहतो. भरती आणि ओटी, समुद्राचं पाणी इकडे वरती येतं, पण ते जरी समुद्राचं पाणी जरी वरती आलं तरी पण इकडे पाणी खारं राहत नाही. पूर्णपणे हे गोडं पाणी, ते पाणी निघून जातं आणि पुन्हा गोडं पाणीच. आता इकडे खाली तुम्ही पाहू शकता होडीसुद्धा आहे. एक माणूस तिथे होडी घेऊन आहे, होडी धुतो आहे, कारण पाणी आता कमी आहे. थोड्या वेळाने भरती वगैरे आली वरती की होळी होड्या वगैरे चालू होतात. हा प्रवाह दुपारी भरती भरल्यानंतर इकडे होड्या जातात. ते मध्ये खाडी आहे, दोन साईडला तर पाणी जातं आणि मध्ये इकडे पूर्ण सुखा भाग आहे. जेव्हा इकडे पाणी भरतं म्हणजे भरतीचं, तेव्हा हा पूर्ण भाग पाण्याखाली असतो आणि जेव्हा पाणी पूर्णपणे ओटी होते तेव्हा इकडून दोन साईडून इकडे पाहू शकता तुम्ही, दोन साईडून इकडे पाणी वाहत राहतं कंटिन्यू. आहे आमचा नदीचा व्ह्यू. कोकणामध्ये तुम्ही ऐकलं असेल पाण्याचा कधीच तुटवडा पडत नाही. तुम्हाला आता दाखवलं मी की पाणी कोकणामध्ये कंटिन्यू अगदी जास्त प्रमाणात आहे, कारण कोकणामध्ये पाऊस हा जास्ती पडतो. तुम्हाला मगाशी म्हणलं मी की पलीकडच्या वाडीतील पण लोकंसुद्धा इकडे कपडे धुवायला येतात, पाहू शकता तुम्ही.
नदीमध्ये गोडं पाणी असल्यामुळे तुम्ही नदीच्या साईडला पाहू शकता, पूर्णपणे झाडं एकदम मस्त हिरवीगार झाडी आहे इकडे. पहिले आम्ही ह्या झाडीवरती वरती उड्या पाणी जास्ती भरलं व भरती आली की इथून इथे झाडीवरती खेळत बसायचो आणि इकडे खाली मग पाणी भरलं की इकडे उड्या मारून आंघोळी वगैरे करायचो. आता तसं राहिलं नाही ते. आता तुम्ही पाहिलं असेल की खेकडे मार्केटमध्ये येतात. तर आमच्याकडे खेकडे आहेत ना, हे जा हा जो किनारा आहे साईडला झाडं असतात त्याच्या खालती त्या खेकड्यांची छोटी छोटी बिळं असतात. तर त्या बिळामध्ये काही काही लोक जे मच्छीमारी करतात ती लोक बरोबर अगदी त्यांना माहीत असतं ते कुठं खेकडा आहे कुठे नाही. तर हे खेकडेसुद्धा ह्या अशा किनाऱ्यावरती खूप असतात, ते त्यांना माहीत असतं, ते बरोबर त्या जागेवरून त्या खेकडे काढतात. आणि मार्केट तुम्ही पाहू शकता असे आम्ही पायानं साईडला दगडी गेली, वाळू जमा साईडला गेली की पहिले असे मुळे मिळ मिळायचे, कारण खा खारं पाणी असायचं तेव्हा हो. आता तसं राहिलेलं नाही ते दिवस. आणि असं पाणी निघून गेलं की आम्हा आम्ही असे इथे चेक करायचो, कुठे जर असेल तर ते बरोबर सापडायचं आम्हासनी. आपली आई पण आता बाईसोबत तिथं थोड्या दिवसासाठी आली आहे. निलेश पण आहे बघा इकडे. इकडे आणि नाना फेऱ्या पटकार मारतायत.
अशा प्रकारे आपण आता नदीवरून घरी आलो आहे. पाहू शकता तुम्ही इथे अलिनाला पण इथे आले आहेत. ते सुद्धा एका हौशीने नाही का, आपल्याकडे शिमगा उत्सव असतो, तर त्यांच्या पाठीमागे त्यांचं घर पण चालू आहे बांधणं आणि शिमगा पण आला. त्यामुळे त्या दोन्ही गोष्टी त्यांना साध्य होतील, झाल्या आहेत आता. तर त्यांना पण रिटर्न तर जावंच लागणार आहे. ते आता रिटर्न कधी आज की उद्या?
नाही, तीन चार तारीख.
चार तारखेला का? त्यांना अजून दोन तीन दिवस आहेत.